काय करायलायस? अरे का फोडलास?
अरे काय खुल लागले का अजून? असलं कसला मोबाईल वापरतोयस? आयफोन वापर.
अरे आयफोन परवडाय नको का खिशाला?
कशाला सहा हजार रुपये आयफोन मिळाला की.
कुठं?
चल दाखवतो.
चल.
कोल्हापुरात सगळ्यात पहिला सेकंड हँड मोबाईल मिळणारा दुकान म्हणजे मोबाईल एक्सचेंज वाला आणि तो तुम्हाला मोबाईल मिळणार आहेत फक्त तीन हजार रुपये पासून. एवढंच नाही तर आयफोन मिळणार आहेत फक्त सहा हजार रुपये पासून. आणि या पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्या फॉलोअरसाठी एक विषय हार्ड अशी ऑफर आहे. तुम्हाला मोबाईल खरेदीवर चक्क एअरपॉड प्रो आणि स्मार्ट वॉच फ्री मध्ये मिळणार आहे. सॅमसंग, रेडमी, व्हिवो, ओप्पो मध्ये तर एकापेक्षा खतरनाक व्हरायटी अवेलेबल आहे. सगळ्यात कंटका विषय काय, सॅमसंग फोल्ड सिरीज मधला मोबाईल तुम्हाला आता पंचवीस हजार रुपये पासून खरेदी करता येणार आहे. आता तुम्ही फक्त तुमचं बजेट सांगायचं, तीन, पाच, दहा, पंधरा, वीस हजार किती पाहिजे त्या किमतीचा तुम्ही मोबाईल घेऊ शकता. खिशात पैसे नसले तरी टेन्शन घ्यायचं नाही. बजाज फायनान्स, एचडीएफसी फायनान्स किंवा क्रेडिट कार्डची सोय पण अवेलेबल आहे. तुम्हाला इथं iPhone, Android mobile accessory, smart watch, I watch, iPad, tab एवढ्या खतरनाक रेटला मिळणार आहे की तुमच्या डोक्याचा शॉट उडणार आहे. आताच सांगतो, तुम्ही जर आपल्या विशाल पेजचे फॉलोअर असाल तर येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दिवशी तुम्ही इथं कोणताही मोबाईल खरेदी करा तर तुम्हाला स्मार्ट वॉच आणि एअरपॉड प्रो फ्री मध्ये मिळणार आहे. आता याचा पत्ता बघा, राजारामपुरीतनं रेल्वे फाटकाकडे जाणारा जो रस्ता आहे तिथे एस एस कम्युनिकेशन आहे, त्याच्या बरोबर समोर मोबाईल एक्सचेंज वाला, इथंच यायला लागतंय.